होती मुलगी तिचे नाव लिला होती ती चौथीत अन भारी होती खोडकर लोकांना त्रास द्यावा असे तिला वाटायचे पण तिला खोड्या काढण्याची भारी हवी हो। स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी म्हणजे श्री युक्त शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एक दिवस लीला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लीला ग लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकत गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली तिला म्हणाली नदी ग नदी पण नदीत बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल ग लीला मग म्हणाली नदी ग नदी लिलाला खायचा आहे बर्फाचा गोळा पण માઈ મનાલી દુખેલગળા ખાઉન કામ પણ